Hey guys, welcome to my blog channel. आणि आज आपण भेटणार आहोत, आज येणार आहेत खेळी आणि तसेच खूप मजा येणार आहे तुम्हाला. काय काय म्हणजे गाणी कशी बोलतात ते दाखवेन. तर लगेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा. आणि तुम्हाला इतकी मजा येणार आहे ना या ब्लॉगला, आणि इतकी मजा येणार आहे ते दाखवणार आहे मी पुढे. तर आता तर ते आले की तुम्हाला मी दाखवीन किती मजा येते. गेल्या वर्षी इतकी मजा आली. आज आपण खास जे मी तुम्हाला गेल्या वर्षी दाखवलं नाही ते आज दाखवणार आहे. आणि आधीचे ब्लॉग पण जाऊन पहा, ते पण मस्त आहेत. आणि ह्या पण ब्लॉगना सपोर्ट करा, व्हिडिओना लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया तुम्हाला जा.
माठात भरोनी दही दूध लोणी बारा तेरा जणी. माठात भरोनी दही दूध लोणी बारा तेरा जणी. निघाल्या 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 मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी. चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट. ओ चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट. असा अचानक आडवा येतो कान्हाची बाजूनी, असा अचानक आडवा येतो कान्हाची बाजूनी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी. कटाळ भारी हा गिरिधारी, गोपिकाना डावी हुशारी. कट्याळ भारी हा गिरधारी गोपिकाना डावी हुशारी. नको नको रे फोडू घागरी कशी लावी लोणी, नको रे फोडू घागरी कशी लावी लोणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी.
चिंबोळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा, त्याची पाण्याचा गडा.
चिंबळ मोत चिंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा, देवाने हळूच मारला कडा.
चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.
चिंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा,
ए पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले होते धुंद.
देवाने केले होते धुंद, कृष्ण देवाने केले होते धुंद,
ए पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले होते धुंद.
कृष्ण देवाने केले होते धुंद, कृष्ण देवाने केले होते धुंद.
ए चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.
चिंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा, कृष्ण देवाने हळूच मारला खडा, वर पाण्याचा गडा, हळूच मारला खडा.
चिंबोळ मोत्याची ए दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक.
कृष्ण देवाने मारिले हाक, कृष्ण देवाने मारिले हाक,
ए दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक.
कृष्ण देवाने मारिले हाक, कृष्ण देवाने मारिले हाक.
हे चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चिंबोळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.
चिंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा, कृष्ण देवाने हळूच मारला खडा. चिंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा, कृष्ण देवाने हळूच मारला खडा.
हे तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिले ओणी.
कृष्ण देवाने ओढिले वेणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी.
तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिली वेणी.
कृष्ण देवाने ओढिले वेणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी.
कृष्ण देवाने हलून मारलाय खडा.
मारलाय खडा.
तर गाईज काय झालं, आम्ही आलो असं फिरून फिरून सगळे बड्डेचे विश पण करत होते माझा बड्डे असल्यामुळे. त्याच्यात मी ब्लॉग एंड करायचा विसरलो आणि सकाळी उठतोय ब्लॉग एडिट करायला बसतोय तर बघतोय तर एंड केलेले व्हिडिओ नाहीच आहेत, म्हणून एंड मी आत्ता सकाळी केलेली आहे. आणि हा ब्लॉग इथे संपवूया. तुम्हाला आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या ब्लॉगला. आज कारण जागरण आहे, जागरणाचा ब्लॉग टाकू टाकूया आणि हा व्हिडिओ इथे संपूया. तर मिळूया पुढच्या ब्लॉगला. तर बाय बाय.